अगं, ग, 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 ग. अहो, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला. आता काय मी करू? विंचू चावला. कुणाला सांगू? विंचू चावला. आता काय बाई करू? विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला. हो, सांगायला आलो ना आम्ही, सांगायला आलो ना आम्ही, ऐकायला पाहिजे ना तुम्ही, ऐकायला पाहिजे ना तुम्ही, सांगायला आलो ना आम्ही, ऐकायला पाहिजे ना तुम्ही, सांगायला आलो ना आम्ही, ऐकायला पाहिजे ना तुम्ही.
मेहरबान कदरदान, मेहरबान कदरदान, आज जमुरा तुम्हाला काही सांगायला आलं. जमुरे.
हा, बोला ना.
बघ आज किती प्रेक्षक बाप आपल्याला बघायला जमले.
हा?
आज काय सांगणार आहे तू?
मी का?
हा.
एनसीपी बद्दल सांगणार आहे.
अरे हे एनसीपी काय आहे बाबा?
अहो, एनसीपी म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, आपल्या महाराष्ट्राचं भविष्य.
अरे वा.
हा.
आणि ते कोणाच्या हातात आहे बाबा?
तुम्हाला नाही माहित का?
आपल्याला नाही माहित.
अहो, दादांच्या हातात आहे, आपल्या दादांच्या हातात.
दादांच्या हातात?
हा.
अरे कोण रे दादा?
तुम्हाला हे पण नाही माहित?
नाही म्हटलं तर.
अहो, मुद्दाम करता का?
अरे बाबा, जी गोष्ट माहितीच नाही तर त्याला काही हा कसं काय म्हणायचं?
अहो, आपले दादा म्हणजे अजित दादा पवार.
अरे असं सांग ना. बरं का, मी ऐकलेलं आहे त्यांनी महाराष्ट्राच्या हितासाठी खूप कल्याणकारी योजना राबवल्या आहेत बाबा.
मग शिवाजी महाराज आहे महाराष्ट्राची शान, अजित दादा एवढा त्यांचा मान. एका लगेच सांगतो त्याला. सांगायला आलो ना आम्ही, ऐकायला पाहिजे ना तुम्ही, सांगायला आलो ना आम्ही, ऐकायला पाहिजे ना तुम्ही, सांगायला आलो ना आम्ही, ऐकायला पाहिजे ना तुम्ही.
संगीता वहिनी, कशा आहात तुम्ही?
अगं मी बरी आहे, पण इतक्या दिवसांनी तू इथे कुठे?
काय सांगू वहिनी तुम्हाला, महागाई इतकी वाढत चालली आहे, त्यात माझा नवरा काही कामच करत नाही.
अरे देवा.
मुलीची शाळेची फी भरायची आहे, खर्च, राशन आणायचा आहे खर्च, याचे व्याज लाईट बिलाचाही खर्च, वैताग आला या खर्चाला. पण तुम्ही एवढ्या खर्चामध्ये कसं ऍडजस्ट करता?
ही तर आहे दादांची कमाल.
दादा?
हो हो, अजित पवार त्यांनी 3 महिन्यापूर्वी एक योजना आणली आहे महिलांसाठी, माझी लाडकी बहीण योजना. त्या अंतर्गत प्रत्येक पात्र महिले व मुलीस 1500 रुपये दर महिन्याला तिच्या खात्यात जमा होत आहेत. असेच 1500 रुपये मला पण मिळत आहेत आणि मी माझा छोटासा व्यवसाय सुरू केला.
अरे वा, म्हणजे आता मी पण घर खर्चासाठी मदत करू शकते.
हो, करू शकते.
अहो, पण मला माझ्या शिक्षणाचं टेन्शन आलं होतं.
बाई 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 बाई, आली माझी वेंधळी मुलगी. शिक्षणाचं टेन्शन आलंय, शिक्षणाचं टेन्शन आलंय.
अगं मग अभ्यास कर ना.
अहो, शिक्षणाचं टेन्शन म्हणजे फीचं टेन्शन आलं होतं, फीचं.
फीचं टेन्शन?
हा.
वा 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 वा, माझी मुलगी मोठी झाली, फीचं टेन्शन घेऊ लागली बघा. हा, पण बाई फीचं काही टेन्शन घेऊ नको, कारण अजित दादांनी मुलींसाठी शिक्षण एकदम फ्री आणलंय.
वा वा.
आज ग्रॅज्युएशन पर्यंत फ्री मध्ये शिकू शकतात मुली आता. म्हणून तू फक्त अभ्यासाकडे लक्ष दे आणि असेच प्रगतीपथावर चालत राहा.
हो, नक्की नक्की.
म्हणून तर आपण महिला मुली काय म्हणतोय?
अजितदादांचा महिला आणि मुलींचं भविष्य केलं साकार.
आहे आधार, वा वा वा.
बरं जमरे, तुम्ही खूपच चांगली माहिती सांगितली आहे.
हा बोला ना. मग?
अरे मला सांग, आपल्या अजितदादा पवार यांनी शेतकऱ्यांसाठी काही योजना राबवल्या आहेत का?
हा. अहो, योजना फक्त राबवल्या नाही, योजना करून पण दाखवले.
मग?
हे बघा, लगेच दाखवलं का बघा, चालू करायला.
अरे अरे महेश बाबा, इकडे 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 इकडे.
ओय, इकडे ये रे.
गाव काका, मला बोलवलं तुम्ही?
अरे बाबा, कुठं चालला तू एवढा वैतागून?
काका, मी महाराष्ट्र सोडून चाललोय आता.
महाराष्ट्र सोडून चालला का रे बाबा?
हो. अहो, मला खूप टेन्शन आलंय. तुम्हाला माहिती आहे का, माझ्या शेताचं लाईट बिल खूप जास्त आलंय आणि मला माझ्या मुलांना शाळेची फी भरायची आहे.
हा.
खूप अडचण चालू आहे घरात. मी चाललो आता महाराष्ट्र सोडून.
अरे बाबा, तू शेतकरी माणूस, तिकडं महाराष्ट्र सोडून जाऊन करशील तरी काय?
तुमचं म्हणणं एकदम बरोबर आहे. शेतीशिवाय आपल्याला काहीच येत नाही. पण आता अडचण एवढी चालू आहे तर कंपनी कंपनीत काम बघावं लागेल मला, मजबुरी आहे आता माझी.
अरे रे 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 जमरे, मला सांग, याला आपल्या अजितदादा पवार यांनी राबवलेल्या योजनांविषयी काही माहिती आहे का नाही?
2 मिनिट. आधी दादा राष्ट्रवादीचे घड्याळवाले ना?
हो.
अहो, एक नंबर देव माणूस आहे, मी त्यांच्याबद्दल ऐकलेलं आहे बरं का काका.
अरे त्या देव माणसांनी महाराष्ट्रातील 44 लाख शेतकऱ्यांचं वीज बिल माफ केलंय बाबा.
काय बोल करता काका? म्हणजे आमच्या शेतकऱ्यांचं लाईट बिल माफ झालं चालू?
अरे बाबा, तुम्हाला सांगतो, तुम्ही जर कधी जर शासकीय कार्यालयात गेलेच नाही तर तुम्हाला योजनांविषयी माहिती तरी मिळणार कशी?
बेस्ट काम झालंय, एकदम एक नंबर काम झालंय. काका, माझी एक विनंती होती, तुम्ही मला आणखी योजनाबद्दल माहिती सांगू शकता का हो?
अरे इतक्या योजना राबवलेल्या आहेत त्यांनी बर का, सकाळची संध्याकाळ होऊन जाईन सांगायला लागलं तर.
सांगा ना मग काका.
अरे पण जाऊ दे, चल, मी तू शेतकरी आहे, तुला मी 2-3 योजना सांगूनच देतो.
बरं बरं.
मला सांग, शेतीसाठी सगळ्यात महत्वाची गोष्ट काय लागते सांग बरं?
पाणी लागतं भाऊ आम्हाला शेतकऱ्यांना पाणी.
पाणी लागतं ना?
हो.
त्यासाठीच अजितदादा पवार यांनी शेततळ्याची योजना राबवली आहे.
वा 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 वा.
दुसरं काय लागतं सांग बरं?
पाणी आलं तर मग लाईट लाईट लागते.
हा, लाईट लागते ना?
हो.
त्यासाठी सुद्धा अजितदादांनी सौर कृषी पंपाची योजना राबवली आहे.
हो, सौर कृषी पंपाच्या बऱ्याच माझ्या शेतकरी मित्रांनी लाभ घेतलेला आहे या योजनेचा बरं का काका. काका, एवढा आपल्यासाठी अजितदादा विचार करताय म्हणजे तुम्हाला, या जमुऱ्याला आणि मला अजितदादा एकदम मोठ्या भावासारखेच आहे का नाही?
अरे ते तुम्हाला आम्हाला नाही तर आपल्या संपूर्ण महाराष्ट्राचे मोठे बंधूच आहे अजितदादा पवार.
हा मग एवढं सगळं असेल जाशील का तू आता महाराष्ट्र सोडून?
अरे काकांनी डोळे उघडले माझे, अजिबात जाणार नाही महाराष्ट्र सोडून.
हा मग असं वागायचं.
बरं जमरे, तुला आणखी काय योजना माहिती सांग बरं.
हा बोला ना. हा, योजना माहिती ना मला.
मग
लाडकी बहीण योजनेसारखं युवा प्रशिक्षण केंद्र पण आहे.
हा,
त्यात 12वी झालेल्या विद्यार्थ्यांना 6,000 आणि ग्रॅज्युएट झालेल्या विद्यार्थ्यांना 10,000 रुपये विद्यावेतन मिळतं.
हा, वा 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 वा.
हा, एवढंच नाही, SC ST आणि गरीब कुटुंबातील मुलांना 3 LPG cylinder मोफत मिळतात, त्याला अन्नपूर्णा योजना म्हणतात.
हा, अरे याच्यामुळं महिला वर्गाला खूप लाभ झालेला आहे बाकी. हा,
मग त्यानंतर सोयाबीन आणि कापसाचं उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांना 5,000 रुपये प्रति एकर अनुदान मिळतं.
वा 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 वा.
एवढ्या सगळ्या सोयी सुविधा आहे.
बरं मला सांग, आपल्या कोकाटे, माणिकराव कोकाटे साहेबांनी आपल्या सिन्नर तालुक्यात एकदम म्हणजे विकासाची गंगा आणली आहे.
हा हा हा, पाणी त्यांचे म्हणायचं ना.
मला मला सांग ना, पहिले म्हणजे पूर्वी 8-10 दिवसाला पाणी राहायचं, पण आता पाण्याची टंचाई जास्त जाणवत नाही म्हणे इथं.
हा हा, मग अहो पाण्याचा तुटवडा होता म्हणूनच कोकाटे साहेबांनी कडवा धरणावरून पाणी आणायचं ठरवलं.
अरे वा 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 वा,
हा, फिल्टर प्लांट केलं, ग्रॅव्हिटीने पाणी आपल्यापर्यंत पोहोचवलं.
काय बोलतो,
हा, आता 2 दिवस अडकवलं पाणी आपल्यापर्यंत येतंय.
वा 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 वा,
या पूर्ण प्रोजेक्टसाठी 82 कोटी रुपये मंजूर झाले होते, आता अतिरिक्त 33 कोटी रुपये मंजूर झाले.
अरे बाप, अरे काय बोलतो बाबा.
मग एवढ्या सगळ्या सोयी सुविधा आहे.
प्रेक्षकांना, बायबा प्रेक्षकांना टाळ्या वाजल्या पाहिजे यासाठी.
हा, मग
साहेबांनी 82 मंजूर झाले असताना अतिरिक्त
अजून 33 कोटी मंजूर करून आणले परत.
मंजूर करून
हा, एवढ्या सगळ्या सोयी सुविधा आपण चौकशी केली पाहिजे.
खरी बात बोलतो,
चौकशी करत नाही त्याच्यामुळे हे सगळं होतं, माहितीये का?
खरी बात बोलला तू जगती.
हा, आपल्यापर्यंत कोणत्या योजना आलाय कोणत्या नाही आलाय याची चौकशी केली पाहिजे, का नाही आलाय त्याची चौकशी केली पाहिजे.
अगदी बरोबर, अगदी बरोबर बोलला, एकदम एकच बात बोलला तू बरं का.
हा, घर बसल्या कोणी आणून देत नाही, लक्षात ठेवा. हा, मग
माननीय माणिकराव कोकाटे यांच्यामुळे आपल्या सिन्नरचा भरपूर विकास झालेला आहे. काय हो बाई, माहिती तुम्हाला काय काय बनवलेले आहे त्यांनी?
बाजार समिती, तर आपले इमारत, शासकीय इमारत,
प्रशासकीय तहसील,
परत नाट्यगृह, अशी भरपूर सारी योजना आणल्या आहेत.
पोलीस स्टेशन आलेलं आहे. तसंच शहराला जोडणारे जे रस्ते आहेत ते आधी दुपदरी होते, आता चौपदरी झालेले आहेत. आणि तेच जर इंडिया पूलला झाले तर मग विचारूच नका, बाजारपेठ अजून विकसित होईल, अजून रोजगार मिळेल लोकांना आपल्या, आणि असंच आपल्या सिन्नरचं अर्थकारण अजून वाढेल, विकसित होईल. तर त्याच्यासाठी आम्ही अगदी आवर्जून सांगतोय की ह्या 20 तारखेला 20 नोव्हेंबरला जे मतदान होणार आहे त्यात आपल्याला अजितदादांचे हात आणखी बळकट करायचे आहे आणि ते कसे बळकट करायचे ते तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. म्हणूनच आम्ही काय म्हणतो,
दादांचा विषय लय हार्ड आहे, दादांकडे विकासाचं कार्ड आहे, दादांच्या शिक्षणाची जाण आहे, म्हणूनच अजित दादा महाराष्ट्राचे आहे.
महाराष्ट्राचे
म्हणूनच येत्या 20 नोव्हेंबरला आपण सगळे.